खालचा ह्यांनी काढला आहे.
महानगरपालिकेची सांगलीमधील डॉग व्हॅन गेली चार महिने नादुरुस्त अवस्थेत थांबली गेली आहे. आपले आम आदमी पार्टीची पदाधिकारी यांनी माहिती घेता त्यांचा तळपत्रा खराब असल्याने गेले चार महिने झालं गाडी थांबून असल्याचे निदर्शनास येत आहे.
त्यांनी तळपत्र फक्त मारायचं आणि साईडचं साईड मारायची गाडी, एवढंच करायचं.
परंतु तळपत्रा खोलण्याआधी कोणतीही अंदाजपत्रिका न घेता, वर्क ऑर्डर न घेता पत्रा खोलला गेला असून सदरची गाडी अद्याप दुरुस्तीकरिता महानगरपालिकाकडून कोणतीही हालचाल होताना दिसून येत नाही. वास्तविकता आता पावसाळा चालू असून भटक्या कुत्र्यांच्या मीटिंगची वेळ असते. अशावेळी कुत्र्यांचा कळप एकत्र फिरत असतो व त्याचबरोबर काही कुत्रे पिसाळलेली देखील दिसत आहेत. आज सांगली मिरजमध्ये अशी परिस्थिती आहे की कित्येक तरी ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी नागरिकांच्यावर कुत्र्यांचे हल्ले होत आहेत. लहान मुलांवर कुत्र्याचा हल्ला होत आहे. अशी परिस्थिती असून देखील मिरजमधील एकच गाडी जी सुरू आहे ती गाडी सांगली व मिरजमध्ये बोलून घेऊन यांनी कुत्र्याचा पकडण्याचं काम चालू आहे. एका गाडीवर सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीमधील कुत्रे नियंत्रण येतील का असा मोठा प्रश्न आम आदमी पक्षाकडून विचारला जात जात आहे. अधिकाऱ्यांकडून असे मोगम उत्तर येते की दुरुस्तीची एस्टिमेट तयार केली असून टेंडर दोन चार दिवसात निघेल, पण आम्ही चौकशी केली असता हे सर्रास खोटं बोलत आहेत. अजून कोणत्याही अधिकाऱ्याने या डॉग व्हॅनकडे दुरुस्तीकरिता थोडेही लक्ष दिलेले दिसून येत नाही आणि हे अशा परिस्थितीमध्ये हे अधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करताना दिसून येत आहेत. जर कोणतीही मोठी जीवितहानी घडली तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टीतर्फे मोठा आवाज उठवला जाईल. उपस्थित वसीम मुल्ला, सहसचिव महाराष्ट्र राज्य इम्रान पठाण, संभाजी मोरे, श्रीकांत चंदनवाले, रवी बनसोडे, शिवाजी गायकवाड, आरिफ मुल्ला, फयाज मुल्ला इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी वसीम मुल्ला, आम आदमी पार्टी सचिव प्रदेश. आज आपण सांगली महानगरपालिकेच्या इथे डॉग व्हॅनजवळ आरोग्य केंद्राजवळ आलो असताना गेले चार महिने झालं इथे सांगलीची जी डॉग व्हॅन आहे ती डॉग व्हॅन इथं बंद अवस्थेत पडलेलं आहे. त्याचं तळपत्र बॉडीचं काम असल्यामुळं ती बंद ठेवलेलं आहे. गेले चार महिने झालं तिथं हे गाडीचं कोणतंही काम केलं नाही आहे. आत्ता या पावसाळा दिवस आहे, कुत्र्यांचं भटक्या कुत्र्यांचं मीटिंगचं मीटिंगची वेळ असते. कुत्रे आता पिसळतात, नागरिकांना लोक कुत्री चावत आहेत, लहान मुलांना ते कुत्री अंगावर जाऊन पा चावून फाडत आहेत. अशा कंडिशनला सांगलीमध्ये एकच व्हॅन आहे आणि मिरजेमध्ये एक व्हॅन आहे. ती मिरजेतली व्हॅन ह्यांनी सांगली, मिरज, कुपवाड आणि मिरज त्या सगळीकडे फिरवत आहेत आणि ती एक एक व्हॅन काय कव्हर करणार आहे? आत्ता शामरावनगरची परिस्थिती असू दे, कुपवाडची परिस्थिती असू दे, मिरजेमध्ये परिस्थिती होते. भटकी कुत्री गेले कित्येक दिवस झाले नागरिकांच्या मागं लागून चावतात. तर ह्या आरोग्य विभागाला गेले चार महिने झाले ह्या गाडीचं काम करायचं होईना. काही जास्त काम नसताना देखील कुठल्याही आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या गाडीचं कामाचं एस्टिमेट काढलेलं नाही, वर्क ऑर्डर काढलेलं नाही. विदाऊट वर्क ऑर्डरचे ह्यांनी ह्या त्याचा तळपत्रा उघडला, अंदाजपत्र काही घेतलेलं नाही, एस्टिमेट न घेता ह्यांनी गाडी तळपत्र उघडून ती गाडी गेले चार महिने झाले गाडी बंद ठेवलेली आहे. आणि अशा कंडिशनमध्ये जर एखाद्या मोठ मोठी जीवितहानी झाली, कुठल्या तरी नागरिकांना नागरिकांचा जीव गेला तर ह्याला जबाबदार महापालिका असणार आहे. ह्या ह्याला जबाबदार कोण असणार? कुठले अधिकारी असणार आहेत? कुठलेही आता इथे मी आज चौकशी करताना आता ते पाट पाटणकर बाहेर आहेत, शहा म्हणतात की तुमचं का वर्क ऑर्डर आता निघ निघला निघणार आहे, टेंडर निघेल, पण हे सगळं खोटं आहे. गेले चार महिने झाले ह्या गाडीचे कडे कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही आहे आणि ह्याच्यामुळं जे काही जीवितहानी होईल त्याला फक्त आणि फक्त जबाबदार महापालिका राहील. धन्यवाद.